नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट, त्यानिमित्तानं
तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी तसं बोलता की मी भाची सून केलेली आहे. आम्ही दोघी एकमेकी प्रेमानं राहता. आम्ही आई मुलीसारखं, ती आईसारखी राहते. आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी तसं बोलत असता. काय जरी झालं थोडंसं तर त्याचं उत्तर ती पण देते, मी पण देते. हे व्हिडिओ काढण्यासाठी बोलतो आम्ही. आम्ही रीलमध्ये तसं नाही.
व्हिडिओमध्ये मला किती काही बोललं तरी मला राग येत नाही, त्यामुळं आम्ही असं सहज कॉमेडी म्हणून व्हिडिओ काढतो. आणि हे मामी आहेत आमच्या.
तुम्ही याला बघितलेच असाल, हे माझा गोड नातू आहे, अंश आहे.
त्याचा बर्थडे येणार,
त्याचा बर्थडे येणार आहे 29 तारखेला.
त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघा.
त्याचे पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकन. त्याचे व्हिडिओ टाकल्यावर तुम्ही नक्की बघा आणि कमेंट करून सांगा.
हां,
हा माझा 2 नंबरचा मुलगा आहे. त्याला व्हिडिओ शूटिंग काढायची खूप आवड आहे आणि हा म्हणतो म्हणून आम्ही घरात असं रिअल बोलत असतो, तो पण शूट करतो आणि व्हिडिओ टाकत असतो. हा त्याचा मुलगा आहे. ही भाची सून केली, ही 2 नंबरचा मुलगा आहे. त्याला खूप आवड आहे बघा व्हिडिओ काढायची.
तर आज हे व्हिडिओ सगळे आईला ओळखायला लागलेत बाहेरचे सगळे. गावाकडनं आईला फोन यायला लागलेत व्हिडिओ बघून. तर आई खुश होती. आईला बाहेर कुठे गेले की ओळखतेत म्हणून आई खुश होते आणि अजून व्हिडिओ काढण्यासाठी रेडी होते. आज पण बघा एकदम साडी बिडी घालून रेडी झाली व्हिडिओ काढण्यासाठी.
आमचे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असंच आम्हाला सपोर्ट करा सासू सुनाच्या चॅनलला. आम्ही नवीन नवीन दररोजचे व्हिडिओ देत राहू. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. किती वेळ तुम्हाला फोन करायला या या गौराईची खरेदी करायला जायची म्हणून, तुम्हाला तर वेळच नसते बाय. तर गौराईची खरेदी करायला जायचे, चला आपल्याला.